shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. परवा 17 जुलैला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेले आहेत आषाढी एकादशी. आषाढी एकादशीचे धार्मिक महत्त्व हे खूप मोठं आहे. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची उपासना केल्याने सर्व पापांचे निवारण होते आणि मोक्षाची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. या एकादशीला पद्य एकादशी तसेच देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं. आषाढी एकादशी ही सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ मानली जाते. या एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते आणि म्हणूनच या दिवशी व्रत केल्याने वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. या दिवशी काही उपाय केले तर त्या उपायांचा देखील आपल्याला विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीच्या कृपेने निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला अशा ठिकाणी मूठभर तांदूळ अर्पण करायचे आहेत. हे तांदूळ अर्पण केल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदेल आणि कितीही कठीण इच्छा ही ताबडतोब पूर्ण होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर पहा, हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान झाल्यावरती तुम्हाला पिवळ्या किंवा लाल रंगाची वस्त्र हे परिधान करायचे आहेत, कारण पिवळा रंग हा श्रीहरी विष्णूंचा आणि लाल रंग हा लक्ष्मी मातेचा प्रिय रंग आहे. आणि या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. हा दिवस त्यांना समर्पित आहे, यामुळे आपल्याला हे वस्त्र परिधान करायचं आहे. यानंतरनं आपल्या देवघरामध्ये असणारी विष्णूंची मूर्ती किंवा बाळकृष्णांची मूर्ती किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तर या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. या मूर्तींना सुद्धा स्नान घालायचं आहे. फोटो असेल तर फोटो हा ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतरनं ही मूर्ती किंवा फोटो आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे किंवा एखाद्या वेगळ्या पाटावरती सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. यानंतरनं या फोटोला किंवा मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. आवर्जून एक तुळशीचं पान हे अर्पण करायचं आहे. हे तुळशीपत्र अर्पण करताना मनात इच्छा नक्की व्यक्त करा. जर तुम्ही मनात इच्छा व्यक्त करून हे तुळशीपत्र भगवंताला अर्पण केलं तर तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. अशा सुगंधित आणि प्रसन्न वातावरणामध्ये आपण काही उपाय केले तर ते उपाय आपल्याला निश्चितच फळं देत असतात आणि म्हणून सर्वप्रथम तुम्हाला ही पूजा करूनच हा उपाय करायचा आहे.
आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे 6 नंतर ना 7:30चा जो टायमिंग असतो या वेळेमध्ये आपण दिवे लावत असतो, घरामध्ये पूजापाठ करत असतो. तिन्ही सांजेला लक्ष्मी येण्याच्या वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक पाट लागणार आहे किंवा एक चौरंग तुम्हाला घ्यायचा आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील तुम्हाला लागणार आहे. जर तुमच्या घरामध्ये शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप देखील घेऊ शकता. फक्त हे तूप घेतल्यानंतर ना त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे किंवा कुठलंच तूप नसेल तर तुम्हाला तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद आणि एक लवंग तुम्हाला टाकायचं आहे. आणि शुद्ध गाईचं तूप घेतलं तर हळद टाकण्याची गरज नाही. यानंतर काय करायचं आहे, या दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात करून तुम्हाला लावायची आहेत. 2 वातींची एक वात करून तुम्हाला लावायची आहेत. यानंतर आपण जो पाट घेतलेला आहे त्या पाटावर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदळाने एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकला हळदी कुंकू लावायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या पाटावरती किंवा चौरंगावरती तुम्हाला ठेवायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला कुठे लावायचा आहे तर आपल्या देवघरामध्ये लावू शकतात. जर तुमच्या देवघरामध्ये पाट ठेवायला जागा असेल तिथे लावू शकतात किंवा देवघरामध्ये जागा नसेल तर देवघराच्या आजूबाजूला तुम्ही लावू शकता, परंतु देवघराच्या आजूला किंवा बाजूलाच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही लावणार आहे तर या दिवा व्यतिरिक्त आपल्याला देवघरातला दिवा हा लावूनच घ्यायचा आहे आणि हा दुसरा दिवा तुम्हाला लावायचा आहे. असं नाही की मग तुम्ही हा दिवा लावल्यानंतर देवघरामध्ये दुसरा दिवा हा लावणारच नाही. सर्वप्रथम तुम्ही देवघरामध्ये नेहमी जो दिवा लावता तो तुम्हाला लावून घ्यायचा आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. म्हणजे अर्थात 2 दिवे तुमच्या देवघरामध्ये लागणार आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक मूठभर तुम्हाला मीठ घ्यायचं आहे. समुद्री मीठ असेल, जसे की खडे मीठ असेल किंवा बारीक मीठ असेल, तर तुमच्या उजव्या हातामध्ये जेवढं मीठ तुम्हाला मावेल, म्हणजे जेवढी मूठ भरून तुमच्या मुठीमध्ये जेवढं मीठ बसेल तेवढं मूठ भरून तुम्हाला हे मीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे आणि तुमच्या देवघरासमोर एक आसन टाकून त्या आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. मूठ ही तुम्हाला घट्ट बंद करायची आहे आणि यानंतर तुम्हाला तुमची जी पण इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आता इच्छा ही तुमच्या मुलांबद्दल असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, मुलांचा विवाह होत नसेल किंवा मुलांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, तसेच पतीची प्रगती होत नसेल, पतीला सतत अपयश येत असेल, पतीची कोणतीही कामं पूर्ण होत नसेल, व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, नोकरीमध्ये त्यांना प्रमोशन होत नसेल किंवा घरामध्ये सतत कटकटी होत असेल, भांडणं असेल, आजारपण असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, तर यासारख्या समस्या असेल तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. अगदी भक्तिभावाने श्रद्धेने तुम्हाला भगवंताकडे म्हणजे माता लक्ष्मी आणि विष्णूंकडे प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते मीठ जे आहेत तर ते घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाथरूममध्ये जायचं आहे.
टॉयलेटमध्ये गेल्यानंतर हे मीठ तुम्हाला त्या बाथरूममध्ये टाकायचं आहे टॉयलेटमध्ये आणि फ्लश करून द्यायचं आहे, पाणी टाकून द्यायचं आहे. यानंतर न सरळ तुम्हाला बाथरूममध्ये जायचं आहे, हातपाय तुम्हाला स्वच्छ धुवायचे आहेत आणि यानंतर पुन्हा आपल्या देवघरासमोर तुम्हाला येऊन बसायचं आहे. देवघरासमोर बसल्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल, विष्णू सहस्रनाम जे आहे तर त्यांचं उच्चारण करणं थोडंसं अवघड आहे, त्याचे उच्चार जे आहे त्या शब्दांचे लवकर होत नाही, म्हणून तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. परंतु हे श्रवण करताना तुमचं लक्ष त्या शब्दांकडे असायला हवं. घरामध्ये वातावरण एकदम शांत असायला हवं. अगदी प्रसन्न वातावरणामध्ये तुम्हाला याचं श्रवण करायचं आहे किंवा तुम्हाला वाचता येत असेल तर तुम्ही त्याचं पठणसुद्धा करू शकता. आता हे विष्णू सहस्रनामाचं पठण करून झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला भक्तिभावाने तुम्हाला पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहेत. जी पण तुमची इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. घराची प्रगती होत नसेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, जी तुमची समस्या असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि घरातल्या सर्व व्यक्तींनी त्या दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदार्पण करायचे आहेत आणि नमस्कार करायचा आहे. आता हा दिवा आपण तिन्ही सांजेला लावणार आहेत. हा दिवा तुम्ही लावल्यानंतर न कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची काळजी घ्या. तेल तूप संपलं तर त्यामध्ये नक्की तुम्ही परत तेल तूप टाकू शकता. घरात लहान मुलाने दिवा विझवला तर पुन्हा प्रज्वलित करा, परंतु 12 वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील याची काळजी घ्या. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठून स्नान करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला उठल्यानंतर ते तांदूळ दिव्याखालचे भरून घ्यायचे आहेत. त्यातले काही तांदूळ हे तुम्हाला तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत, काही तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत आणि दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. जर तुम्ही कणकेचा दिवा घेतलेला असेल तर तो तुम्हाला गाईला किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. मातीचा असेल किंवा स्टीलचा असेल, पितळेचा असेल तर तो तुम्ही स्वच्छ करून वापरायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.